नमस्कार मित्रांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर E सतरा एम I D C बारामतीत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, ह्या वर्षी आपण अ, जो अ, आज एक डबल लिफ्ट मका स्पेशल थ्रेशर मशीन डिलिव्हरी करत आहोत. आपले हे सन्माननीय ग्राहक आहेत साहेब, नाव सांगा साहेब.
हनुमंत जगदाळे.
अ, साहेब, मशीन वगैरे बुक वगैरे केलं येऊन तुम्ही बघून बुक करून गेलता?
हो, आठ दिवसापूर्वी बुक केली होती आम्ही बघून.
अ, बरं बरं मशीनची क्वालिटी वगैरे कशी वाटली साहेब?
बेस्ट वाटली, चांगली.
अ, बाकी रेट वगैरे जे तुम्ही आपण अ, अ, सगळीकडे फिर रिज मित्रांनो
रिजनेबल आहे, चांगलं आहे. बाकीकडल्यापेक्षा चांगला आहे, बाकीपेक्षा चांगला आहे.
मित्रांनो एकदम बेस्ट रेटमध्ये आणि बेस्ट क्वालिटी. आणि क्वालिटी कशी आहे साहेब मशीनची?
क्वालिटी उत्तम आहे, चांगली आहे.
रेटच्या मानाने क्वालिटी.
हो, उत्तम आहे.
मित्रांनो, शेतकऱ्यांनी यावं का आमच्याकडं?
ब आवर्जून यावं, चांगले क्वालिटीचे मशीन मिळतात.
मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट करा शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला, कारण आपल्याकडे संपूर्ण स्टॉक जर तुम्ही बघितलं तर साईड टोकरी मशीन असेल, बॅक टोकरी मशीन असेल, नंतर मका स्पेशल थ्रेशर मशीन असेल, जम्बो मॉडेल, कॉम्बो मॉडेल, संपूर्ण मशीनचा स्टॉक आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. कारण संपूर्ण जे मशीन आहेत आपल्याकडे पूर्ण स्टॉक आपण ठेवत असतो. जसं बॅक टोकरी असतील, साईड टोकरी असतील, मका स्पेशल थ्रेशर मशीन असेल, हार्वेस्टर असतील, संपूर्ण स्टॉक आपल्या शनिकृपा ॲग्रो, साईड टोकरी असेल, संपूर्ण स्टॉक आपल्या शनिकृपा ॲग्रो. एवढा तुम्हाला स्टॉक प्रत्येक मशीनचा एवढा कुठेच पाहायला मिळणार नाही, एवढा स्टॉक आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये आपण अ, दररोज मशीन पण डिलिव्हरी करत आहोत. आजची ही तिसरी मशीन आपण डिलिव्हरी करत आहोत. अजून एक मशीन राहिलेली आहे डिलिव्हरीची. तर मित्रांनो, दररोजच्या तीन चार मशीन आपण डिलिव्हरी करत असतो. तर हे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीला जे नंबर दिले आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून भेट देऊ शकता. आणि स- आज आपण जे नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी मशीनची थोडक्यात आपण फास्टमध्ये माहिती घेऊयात की मशीन कसं आहे, काय आहे. तर मशीन सर आपण आता सुकाळला असं जोडून मशीन देत आहोत.
हो.
मशीनला तुम्ही बघितलं तर ट्रॅक्टरला लोड येऊ नयेसाठी फ्लायव्हील दिलेलं आहे. तिथं बघू शकता एक पुढं फ्लायव्हील आहे आणि पाठीमागच्या साईडला पण एक फ्लायव्हील आहे, जेणेकरून तुमच्या ट्रॅक्टरवर लोड येणार आहे. कमी आर पी एम, कमी डिझेल खपतवर मशीन साहेब तुमचं चालेल असं. आता मशीन साहेब फिरवून वगैरे बघितलं, कसं फिरलं व्यवस्थित काय?
हो, पाहिलं, एकदम उत्तम फिरलं, चांगल्या रीतीने.
आणि आपले हे बे स- ग्राहक आहेत, ह्यांना पण माहिती आहे, ह्यांनी ऑलरेडी हे वापरलेले मशीन. साहेब, कसे आहे मशीनची क्वालिटी?
बरोबर आहे. माझ्याकडे एक नंबर आहे. माझ्याकडे चार पाच वर्ष झालं ही मशीन आहे.
हा, मशीनने काय मेंटेनन्स किंवा काय बाकी किंवा काय म- मालाची क्वालिटी, वाला माल, वाळला माल,
काय काय नाही, एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. वल्ला वाळला मला सर्व निघते, अडचण नाही, काही नाही, नाही काय नाही.
काय मेंटेनन्स वगैरे आजपर्यंत काय? मित्रांनो, जबरदस्त मशीन आहे, झिरो मेंटेनन्सचं मशीन आहे. आणि तुम्ही मशीन एकदा नेलं की तुम्हाला झिरो मेंटेनन्स फ्री असं मशीन आहे. आणि ह्याला चार फॅन दिलेले आहेत. तिथं आपण जर बघितलं तर ह्या चौथा फॅन दिलेला आहे तुम्हाला. आणि इथं वर तीन आणि पाठीमागं दोन असे टोटल चार फॅन दिलेले आहेत. इथं तुम्हाला पोतं लावायचं असेल तुम्ही पोतं लावू शकता. डायरेक्ट ट्रॉलीत माल भरायचा असेल डायरेक्ट ट्रॉलीत माल भरू शकता. फ्लायव्हील दिलेला आहे. अ, इथं जर मालात गहाण जाऊ नये म्हणून तुम्हाला इथं तुम्ही बघू शकता फ्लॅप दिला आहे. कोणतीही कंपनी हे फ्लॅप देत नाही. ह्याच्यामध्ये आतमध्ये पण तुम्हाला ब्रॅकेट दिलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता हा तीन नंबर फॅन दिलेला आहे आणि वर घेर गेअर बॉक्स दिलेला आहे. इथं तुम्हाला मटेरियल सपोर्ट, जर लिफ्टनी माल वर जायचं असेल तर तुम्हाला इथं सपोर्ट दिलेला आहे साहेब तुम्हाला ह्याच्यामध्ये. आणि हे बघू शकता, जर तुम्हाला हे जर खोलायचं असेल तर तुम्ही फक्त हे दोन हुक काढायचे साहेब. ह्या दोन हुकवर तुम्हाला मशीन खोलायचं आहे. फार म्हणजे मेंटेनन्स न किंवा फार त्रास नाही आहे. हे दोन हुक काढलं की तुमचं मशीन ओपन, तुम्ही तुमचं मशीन ओपन होते. एकदम सोपी पद्धतीमध्ये दिलेलं आहे मशीन. सात सोळाचे टायर दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
नंतर इथं तुम्ही जर रोलर वगैरे तुमचा जर लूज वगैरे किंवा बेल्ट वगैरे लूज झाला तर टाईट करण्यासाठी तुम्हाला इथं सुविधा दिलेली आहे. आणि इथं एक नंबर आणि दोन नंबर असे तुम्हाला दोन फॅन दिलेले आहेत. र माल टाकण्यासाठी इथं तुम्हाला सुविधा दिलेली आहे. मित्रांनो, ह्या साईडला तुम्ही जर पाहिलं तर पाठीमागं पण फ्लायव्हील दिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही फ्लायव्हील दिलेलं आहे जेणेकरून ट्रॅक्टरवर लोड येणार नाही, कमी आर पी एम. आता सगळ्यात महत्त्वाचं इथं एक आपण एक फंक्शन असं दिलेलं आहे की इथं तुम्हाला बार दिलेलं आहे. तर ह्या बारमधून तुमचं मटेरियल जर समजा तुमचं पाठीमागं जर माल आला तुमचा तर दाणे इथंच तुमचे अडकतील, दाणे यायचा चान्स खूप कमी आहे. पण जरी आले तर इथून तुमचे दाणे फिल्टर होऊन तुमचं इकडं साईडला तुम्हाला पडेल. इकडं बुरगुंड जे पडतात ते इथं तुम्हाला ह्या ह्याच्यातून तुमच्या दाण्यातून म्हणजे दाणे येणार नाहीत मालामध्ये, म्हणजे बुरगुंडात दाणा येणार नाहीत. तुमचा जो माल येईल तुमचा शेतकऱ्याचा तो बेस्ट क्वालिटीचा माल येईल आणि बुरगुंडात पण दाणे जाणार नाहीत. इथं फॅन दिले तुम्ही बघू शकता, इथं आता टाईट आहे फॅन. आणि हे तुम्हाला दोन हजार पंचवीस लेटेस्ट एकदम मॉडेल मित्रांनो, एकदम अपडेटेड मॉडेल आहे, तुम्ही बघू शकता. फॅन पण तुम्हाला दिलेले आहेत, एकदम बेस्ट असं मटेरियल पूर्ण चक्रप्लेटमध्ये मटेरियल दिलेलं आहे. वर हेवी ड्युटी गिअरबॉक्स दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्ही जर पाहिलं तर इथं राहिलेला माल जो टाकायचा असतो तुम्ही तो टाकण्यासाठी तुम्हाला इथं तुम्हाला हे दिलेलं आहे, म्हणजे टाकण्यासाठी तुम्हाला टोकरी दिलेली आहे. दुसरी गोष्ट, हा शाफ्ट ठेवण्यासाठी इथं तुम्हाला जागा दिली आहे. शाफ्ट पण तुम्ही मशीनवरच ठेवू शकता, काम झालं की तुम्हाला इथंच जोडायचं आहे. आणि फ्लायव्हील आपण बाहेर घेतलेलं आहे. एकदम बेस्ट असं मित्रांनो मशीन आहे आपलं हे शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. आपले जे हे सन्मान्य ग्राहक आहेत त्यांच्या भावी व्यवसायाला आपल्या शनिकृपा ॲग्रोतर्फे शुभेच्छा. तुम्हाला शुभेच्छा साहेब. शेतकऱ्यांनी यावं का साहेब आपल्याकडे?
आवर्जून आपल्या तु तुमच्याकडे यावं.
मशीनचा क्वालिटी व्हरायटी आहे, रेट वगैरे?
क्वालिटी व्हरायटी चांगली आहे, रेट वगैरे पण चांगला आहे.
मित्रांनो, संपूर्ण मशीन आपल्याकडे स्टॉक आहेत आणि जर तुम्हाला हे मशीन हवं असेल तर तुम्ही नक्की शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला या. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण मित्रांनो ह्या वर्षी सीझन खूप मोठा आहे मक्याचा आणि मकाचे मशीनचं हंड्रेड पर्सेंट शॉर्टेज राहणार आहे. तर तुम्ही ॲडव्हान्समध्ये आपापल्या मशीन घरी घेऊन जावा आणि मशीन, कारण मागच्या वर्षी आपण सव्वाशे ते दीडशे मशीनचा ॲडव्हान्स आपल्याला रिटर्न करावा लागला होता, कारण मशीनचं मशीन तेवढ्या दररोजच्या दहा मशीन डिलिव्हरी करून पण मशीनचं आपण तेवढा मशीन पुर पुरले नाहीत. तर ह्या वर्षी तुम्ही ॲडव्हान्समध्ये, कारण मशीनची बेस्ट क्वालिटी आहे, एकदम बेस्ट रेटमध्ये आपण मशीन देतो, तर तुम्ही नक्की शनिकृपा ॲग्रोला एकदा व्हिजिट करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद साहेब, धन्यवाद. Thank you.